नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव नाशिक. आज मी सर्व शेतकऱ्यांना अतिशय महत्वाची अशी माहिती मी त्या ठिकाणी देणार आहे. बघा मित्रांनो, I C A R म्हणजे भारतीय कृषी संशोधन परिषद ज्या कामावरती बऱ्याच वर्षापासून त्यांचं त्या ठिकाणी Entomopathogenic nemetodes आणि Entomopathogenic बॅक्टेरिया याच्यावरती त्यांचं जे काम चालू आहे, तर त्या याच्यावरचा विषय मी आज तुम्हाला घेऊन आलोय. बघा, जशी हरित क्रांतीची सुरुवात झाली, हरित क्रांतीची सुरुवात झाल्यानंतर लोकसंख्येचा भस्मासूर झाला, लोकसंख्या वाढली आणि त्याच्यानंतर आपल्याकडे रासायनिक केमिकल्स आणि पेस्टिसाइड्स त्या ठिकाणी आले. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही एकोणीसशे पासष्ट पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत जर बघितलं तर जवळपास कीटकनाशकाचे पन्नास ग्रुप त्या ठिकाणी आले. तुमच्या आज्या पंजांना आठवत असेल, पूर्वी फक्त बी एच सी पावडर म्हणजे बेन्झिन हायड्रोक्लोराईड, ती बेन्झिन हायड्रोक्लोराईड ती पावडरच आपण फक्त धुरळायचो आणि त्याच्यावर शेती करायचो. हळूहळू तिचे दुष्परिणाम लक्षात घेऊन एक एक प्रॉडक्ट बॅन होत गेलं. तर सुरुवातीला ऑर्गॅनोक्लोरीन नावाचा रासायनिक कीटकनाशकांचा गट हे पासष्टच्या दशकामध्ये आला होता. त्याच्यानंतर ऑर्गॅनोफॉस्फरस हा गट आला, त्यानंतर निओनिकोटिनाइड गट आला कीटकनाशकांचा, त्याच्यानंतर सिंथेटिक पायरेथ्रिड हा गट आला, त्यानंतर डायअमाइड हा गट आला, त्यानंतर आयव्हरमेक आयव्हरमेक्टिन हा गट आला, त्यानंतर मेटाडायअमाइड आयझोक्झोलिन गट आला आणि त्याच्यामध्ये बऱ्याचसे नेरिसोटॉक्झिन्स ॲनालॉग, आयव्हरमेक्टिन असे बरेचसे ग्रुप, जवळपास पन्नास कीटकनाशकांचे ग्रुप त्या ठिकाणी आलेत आणि बंद पडले. त्याचे दुष्परिणाम लक्षात घेऊन कार्सिनोजेनिक, कॅन्सरजेनिक इफेक्टमुळे अनेक मॉलिक्युल बॅन देखील होऊन गेले. परंतु मित्रांनो, पन्नास वर्षामध्ये आतापर्यंत खूप ग्रुप आले, आता नवीन नवीन कीटकनाशक दरवर्षीच येतात, परंतु किडींचं प्रमाण हे वाढतच चाललं, पण ते कमी होईना. अगदी हे बुरशीनाशकांच्या बाबतीत देखील आहे. FRAC, fungicide resistance action committee, बुरशीनाशक देखील एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये रिडोमिल किंवा एलियट आल्यानंतर नव्वदच्या दशकामध्ये, नंतरच्या काळामध्ये आज डावणीवर पन्नास फंगिसाइड्स आहे, तरी डावणी आज आटोक्यात आहे का लक्षात घ्या. तसे कीटकांचं देखील आहे. जर आपण वेगवेगळी कीटकनाशक, वेगवेगळ्या ग्रुपची कीटकनाशक जरी मार्केटमध्ये आली तरी पण मित्रांनो आज जर पाहिलं तर कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्रेक त्या ठिकाणी झालेला आहे. ती तुटाळी घ्या की नेमॅटोड घ्या की लष्करी आळी घ्या की गुलाबी बोंडाळी घ्या की हुमणी घ्या. बघा आज हुमणीने किती उद्रेक घातलाय त्या ठिकाणी. आज भारतीय कृषी संशोधन परिषदेचं एक प्रॉडक्ट त्या ठिकाणी मी घेऊन आलोय. तर बघा, हे प्रॉडक्ट कोणत्या कोणत्या रोगांवरती, किडींवरती काम करतं. तर प्रथम पाहून घ्या, हुमणी कीड, त्याला हबू म्हणतो आपण, किंवा प्रत्येक भागात वेगळं नाव असेल, अतिशय नुकसान करतो. पावसाळ्यात त्या तोंडी त्याचे जे कीडक कीटक आले होते, आपल्या कृषी खात्याने देखील आपल्याला त्याचं दिलं होतं एकात्मिक कीड नियंत्रण.
नंतर कापसावर येणारी गुलाबी बोंडाळी, नंतर सगळ्यात घातक म्हणजे नेमॅटोड. हा नेमॅटोड तुमच्या डाळिंबासहित भाजीपाल्यावर सगळ्या जे वेलवर्गीय पिकांवर सगळ्यांवर नेमॅटोड अतिशय घातक पद्धतीने काम करतो. त्यानंतर लष्करी अळी सगळ्यात नुकसान करणारी. त्यानंतर वांग्यातील शेंडाळी सगळ्यात महत्वाचे म्हणजे वांग्यातील शेंडाळी, पाने खाणारी तुटाळी फार नुकसान करते ही नागाळी, वाळवी उदई म्हणतो आपण त्याला, उडद्या भुंगेरे द्राक्षावर डोळ खाणारे, मावा कीड अतिशय घातक. त्यानंतर पिठ्या ढेकून द्राक्षामध्ये मिलीबग सर्वात जबरदस्त असतो, मुळे खाणारी अळी, भातावरील खोडकिडा हा अतिशय नुकसान करतो, ऊसावरील खोडकिडा, त्यानंतर कोणी त्रिकोणी ठिपक्याचा पतंग, त्यानंतर पांढरी माशी, फुलकिडे थ्रिप्स आपण त्याला म्हणतो, आंब्यावरील तुडतुडे तुडतुडे, कंदमाशी, मुळे खाणारी अळी, के केळीवरील पतंग, उंट अळी, भुंगा आणि बटाट्यावरील सूत्रकृमी सहित दोनशे तीस कीटकांवर जे एकच प्रॉडक्ट काम करतं ते म्हणजे E P N entomopathogenic nematode. आणि त्या प्रॉडक्ट बद्दल आपण आज माहिती घेऊया. समोरच्या स्क्रीनवर एक छोटासा व्हिडिओ आहे बघा. ह्या व्हिडिओमध्ये हे गांडुळासारखे किंवा सूक्ष्म कृमी दिसतात. हे काय आहे तर Entomopathogenic nemetods. हे nemetods अतिशय सूक्ष्म असतात आणि हे नेमेटोड आपल्याला आपल्या शेतीमध्ये त्या ठिकाणी इंजेक्ट करायचे. आता हे नेमेटोड मी जे तुम्हाला कमीत कमी दोनशे तीस कीटकांवरती त्या ठिकाणी काम करतात. आणि तुम्ही जे नेमेटोड पाहिले तर ते नेमेटोड ह्या ईपीएन नेमाशक्ती नावाच्या या प्रॉडक्टमध्ये ते आहे. तर बघा त्याच्यावरती लोगो पाहून घ्या तुम्ही आधी, भारतीय कृषी जो आयसीआर चा लोगो त्या ठिकाणी आहे. आयसीआर नी सर्टिफाईड केलं किंवा त्यांनी टेस्टिंग त्यांनी तिथे संशोधन चालू असलेले प्रॉडक्ट. तर E P N entomopathogenic nematode insect म्हणतो आपण त्याला. तर हे ह्या कीटकांवरती काम करतं. तर याची साधारणपणे काम करण्याची पद्धत आणि त्याच्यात हे तरी काय आपण हे बघून घेऊया. Indian Council of Agriculture Research I C A R ने मान्यता दिलेलं किंवा तिथे संशोधन झालेलं Entomopathogenic nematode नेमाशक्ती, त्याच्यामध्ये काय नेमकं तुम्ही जे आता मायक्रोस्कोप खाली जे जे वळवळ म्हणजे आधी अगदी सूक्ष्म रीतीने हालचाल करणारे ते जे कीटक पाहिले त्याला नेमॅटोड्स म्हणतात. तर हे नेमॅटोड्स साधारणपणे हेट्रोहॅप्डिस हॅप्डिटिस आणि हेट्रोहॅप्डिटिस इंडिका आणि स्टेनरनेमा कार्पोकेक्सी नावाचे दोन त्या ठिकाणी त्याच्यामध्ये नेमॅटोड्स त्या ठिकाणी आहेत. आता आपल्याकडे सेंद्रिय शेतीमध्ये Trichoderma, Pseudomonas, Bacillus, Bacillus thuringiensis, Metarhizium, त्यानंतर एमबीबी आपण त्याला म्हणतो, बिवेरिया बॅसियाना वेगवेगळे आपण वापरत आलो. त्या बुरशा असतात किंवा जीवाणू असतात, त्या इतर कीटकांवर किंवा फंगसवर जगतात, हे आपण बघित आलो. पण अशा प्रकारचे नेमॅटोड्स आहेत हे Entomopathogenic nemetodes प्लॅन आणि दोन प्रकारचे नेमॅटोड असतात बघा. तुमच्या काकडीच्या, डाळिंबाच्या, द्राक्षाच्या सगळ्या भाजीपाल्यांवर, मुळांवर गाठी येतात, ते plant pathogenic plant parasitic nematodes म्हणतात त्याला. ते अतिशय घातक असतात आणि त्यांना खाण्याचं काम हे Entomopathogenic नेमेटोड नेमाशक्ती या प्रॉडक्टमध्ये आहे ते करतात. त्याच्यात हेट्रोरॅब्डिटिस इंडिका आणि स्टेनरनेमा कार्पोकेप्सी नावाचे दोन त्याच्या स्पेसिस असतात. आणि जे Entomopathogenic नेमेटोड मी तुम्हाला स्क्रीनवरती व्हिडिओ तुम्ही जे पाहिले जे हालचाल करताना, तर ते दोनशे ते दोनशे तीस कीटकांवर प्रभावीपणे त्या ठिकाणी काम करतात. आता हे काम कसं करतात तर त्यांच्या त्या नेमेटोडच्या शरीरामध्ये सिम्बायोटिक बॅक्टेरिया असतात. सिम्बायोटिक बॅक्टेरिया म्हणजे सहजीवी बॅक्टेरिया, बॅक्टेरियांना घेऊन जगणारे त्या ठिकाणी ते नेमेटोड्स आहेत. त्याच्यात दोन स्ट्रेन असतात, जिग्नोर हेब्डस आणि फोटोर हेब्डस नावाचे दोन बॅक्टेरियांचे स्ट्रेन त्या सिम्बायोटिक बॅक्टेरिया त्या कीटकांमध्ये, त्या नेमेटोड्स मध्ये त्या ठिकाणी असतात. आणि ते जेव्हा शरीरामध्ये एंटर करतात दुसऱ्या कीटकांच्या, तर त्यावेळेस ह्या बॅक्टेरिया त्या ठिकाणी काम करतात आणि त्यांना नष्ट करतात. तर हे प्रॉडक्ट बघा, मिलीबग, खोडकिडा, उडद्या आळी, हुमणी, तुटा आळी, नागाळी आणि प्लांट पॅरासायटिक निमेटोड या सगळ्यांवरती ते काम त्या ठिकाणी करतं. तर हे बघा, द्राक्ष, डाळिंब, फळझाडे, फुलझाडे, टोमॅटो, शिमला मिरची, सर्वच भाजीपाला आणि वांगी या सगळ्यांवरती ते काम करतं. जर या पॉकेटमधील काही अंश जर आपण मायक्रोस्कोप खाली जर घेतला तर अशा पद्धतीने मायक्रोस्कोप खाली जर बघितलं तर मायक्रोस्कोपची रचना त्या ठिकाणी ते अशा पद्धतीने दिसतं बघा. त्याच्यामध्ये ते हालचाल करणारे जे काही नेमेटोड्स आहेत ते नेमेटोड्स अशा पद्धतीने त्या ठिकाणी दिसतात. आता बघा मित्रांनो, हे जे नेमाशक्ती वापरायचं आहे तर स्क्रीनवरती मी स्वतः पॉकेट घालून कसं बाटलीमध्ये मिक्स करतो आणि कशा पद्धतीनं वापरतो बघा. तुम्ही जर आज बघितलं तर वांग्यावरती जर वांगे कुठलेही घ्या, ते वांगे तुम्ही गॅलन वांगे घ्या, आपण त्याला बंगाळ वांग म्हणतो किंवा लांब वांग असतं किंवा काठेरी वांग, कुठले वांग्यामध्ये शेंडा आळी आणि फळ आळी फार भयानक नुकसान करते. वांग्याची लागवड झाल्यानंतर तुम्ही जर ड्रीपने जर सुरुवातीलाच आळवणी केली आणि नंतर पंधरा दिवसांनी एक स्प्रे केला, नंतर महिन्यानी परत एकदा जर ड्रीपनं दिलं तर वांग्यावरती कुठल्याही पद्धतीत शेंडा आळी किंवा फळ आळी त्या ठिकाणी येत नाही, शंभर टक्के कंट्रोल भेटतो. त्यानंतर डाळिंबामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम नेमॅटोडचा असतो. डाळिंबामध्ये जो नेमॅटोड, त्यानंतर काकडी, टोमॅटो, सगळ्या सगळ्या भाजीपाला पिके आणि फळपिके यांच्यावर जो नेमॅटोड येतो तर नेमॅटोड वरती हे नेमॅटोड जे प्लांट पॅरासायटिक नेमॅटोड जे आपल्या गाठी येतात त्याला प्लांट पॅरासायटिक नेमॅटोड म्हणतात. आणि या प्रॉडक्टमध्ये हे जे आहे हे Entomopathogenic नेमॅटोड हे त्या नेमॅटोडला खातात, त्याच्यावरती जाऊन जगतात. जिथे हुमणे असेल, ज्या पिकामध्ये हुमणे असेल त्या हुमणीला खाण्याचं देखील काम हे करतात.
त्यानंतर थ्रिप्स, पांढरी माशी, आळ्या, सगळ्या प्रकारच्या आळ्या ज्या आहेत, टोमॅटोवरची तुटाळी असू, नागाळी असू, जर लागवड झाल्या झाल्या पहिली आळवणी या ठिकाणी जर दिली, त्याच्यानंतर वीस दिवसांनी परत एकदा जर आळवणी दिली आणि एक स्प्रे घेत जर राहिले तर असं लक्षात आलंय आमच्या की आम्ही जेव्हा प्रयोग केले मी आणि काही माझ्या मित्रांनी, तर माझ्या क्षेत्राच्या बाहेर जाऊनही काही लोकांच्या शेतामध्ये त्यांनी काही कंट्रोल केला आहे त्यांनी, म्हणजे हे लाखोच्या कोटीच्या संख्येने जाऊन त्या ठिकाणी पसरतात. द्राक्षावरती जर आळवणी केली आणि जर स्प्रे जर झाला तर त्या ठिकाणी मिलीबग शंभर टक्के मिलीबगच्या पोटात जाऊन त्या ठिकाणी हे त्याला नष्ट करतात, हुमणीला नष्ट करतात, जे काय आपण त्याला हबू म्हणतो त्याला देखील नष्ट करतात आणि सर्व प्रकारच्या आळ्यांना देखील ते नष्ट करतात. असं चमत्कारिक प्रॉडक्ट आपल्या हातात आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही ते वापरा आणि त्याचे रिझल्ट बघा, म्हणजे शंभर टक्के. मी तर माझ्या जमिनीमध्ये सतत एका ठिकाणी शिमला घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये नेमॅटोड वाढला होता, तर नेमॅटोड वरती शंभर टक्के कंट्रोल त्या ठिकाणी भेटला. आणि आळी देखील, आळीवरती देखील खतरनाक रिझल्ट आहे. फक्त सुरुवातीपासून त्याचे रिझल्ट, त्याच्यानंतर कंटिन्युअस पंधरा दिवस एकवीस दिवसांनी त्याचा वापर हा जर केला तर तुमच्या शेतामध्ये पहिल्यापासूनच कंट्रोल भेटेल आणि तीन चार वर्षानंतर कुठल्याही प्रकारचे नेमॅटोड फ्री होऊन जाईल. कुठल्याही केमिकल, घातक केमिकल आज पाच पाच सहा सहा हजार लिटरच्या मल्टीनॅशनल कंपन्याचे नेमॅटिसाइड आले, त्याच्यामुळे तुमच्या काकडी, तुम्ही चायना काकडी लावताय, सुरुवातीला जर आळवणी केली तर नेमॅटोड येऊच शकत नाही. म्हणजे इतकं खतरनाक हे I C आरचं प्रॉडक्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही ते त्याच्या प्रत्यक्ष तुमच्या शेतामध्ये वापरा. डाळिंबावरती तर संजीवनी, द्राक्षावर मिलीबग, डाळिंबावरती, त्यानंतर सर्वच पिकांमध्ये ज्या आळ्या, नागाळी, तुटाळी आणि नेमॅटोड या सगळ्यांवरती एक प्रभावी असं काम करणार. आणि जर द्राक्षाला जर ड्रीपतून आळवणी दिली आणि स्प्रे जर झाला तर खोडकिड्यावरती देखील प्रभावी काम त्या ठिकाणी करतं असं लक्षात त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि एक सर्वात महत्वाचं, जर तुमच्या गाईच्या जर जर्सी होलस्टीन फ्रिजन असतात, जर गोचिड असेल तर पंपामध्ये पन्नास ग्रॅम घ्यायचे, डिझॉल्व करून घ्यायचे आणि त्या पन्नास ग्रॅम त्या गाईचा पूर्ण गच्च स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ते Entomopathogenic नेमॅटोड काय करतात, त्या गोचिडच्या शरीरात शिरून तिला नष्ट करतात. बघा प्रयोग करून, म्हणजे अशा पद्धतीनं नष्ट करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे आणि अतिशय सुरक्षित. शिवाय हे गांडुळांना अजिबात त्रास देत नाही, म्हणजे पर्यावरण पूरक असे आपल्या मित्र शत्रू मित्र जे काही कीटक आहे किंवा मित्र ज्या बॅक्टेरिया आहेत त्यांना देखील ते काहीच हानी पोहोचवत नाही, मात्र शत्रूचा त्या ठिकाणी खात्मा करतात. मात्र ते देण्याची वेळ ही सकाळी लवकर आणि पुरेशी ओल असताना द्यायची. टेम्परेचरमध्ये याला त्रास होतो, त्याच्यामुळे पुरेशी ओल असताना, थंडावा असताना त्या ठिकाणी त्याचा वापर त्या ठिकाणी जमिनीत करायचा आहे आणि ड्रेसिंग करायची. धन्यवाद.